या मोर्चात मोठ्या संख्येनं लहान मुलींनी देखील सहभाग नोंदवलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय सरिता कौशिक यांनी.
आता या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी सकाळी सकाळी यशवंत स्टेडियमवर अगदी लहान मुली सुद्धा पोहोचलेल्या आहे. याच्यातल्या ज्या अगदी सगळ्यात छोट्या आहेत त्या फक्त 6वी वर्गातल्या मुली आहेत. कुठनं आलात तुम्ही?
आम्ही जिंतूर तालुक्यातल्या चाठाणा गावातून आलेलो आहोत.
किती मुली आल्या तुम्ही?
15.
आणि एकट्या आलात, कोणाबरोबर आलात?
आजोबा, भाऊ.
अच्छा, या सर्वजणी आपापल्या आजोबा भावांबरोबर आलेल्या आहेत. तुम्ही इथं एवढ्या लहान मुली का आलात?
कारण आरक्षण हा आमच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. कारण की आम्ही कितीही शाळेमध्ये अभ्यास केला ग्रामीण भागात तरी आम्हाला शहरी भागात शिकायला मिळत नाही, म्हणून आम्ही आरक्षणासाठी इतक्या ग्रामीण भागातून इतक्या लांब आलेलो आहोत.
बिलकुल, तू काय सांगशील?
ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर होऊ नये आणि कोपर्डीमधल्या जे नराधमांना आहे ना, त्यांनी जे त्या मुलींवर बलात्कार केलाय त्यांना फाशीची शिक्षा ती झालीच पाहिजे. याच्यासाठी लढा देण्यासाठी आम्ही जिंतूर तालुक्यातून आलेलो.
इतक्या दुरून आलेल्या ह्या मुली, सर्व मुली आपल्या आई वडिलांच्या शिवाय आलेल्या आहेत, कुठल्या भावाबरोबर किंवा आजोबांबरोबर. मात्र यांना इथं पोहोचणं हेच महत्वाचं होतं. कॅमेरामन अनिल बरोबर सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.